नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील सर्व महिलांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे आणि हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही पुढील हप्ता डिसेंबर महिन्याचा तसेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर हा हप्ता किती हजारचा जमा होणार आहे आणि याच्यामध्ये काय वाढ होणार आहे का, तसेच याच्यामध्ये ज्या महिला अपात्र केलेल्या आहेत त्या अपात्र झालेल्या महिला कोणत्या, याच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून काल एक नवीन निर्णय नवीन निर्णय जारी करण्यात आला आणि त्या निर्णयामध्ये जो काही लाडकी बहिणीचा हप्ता असाल तर तो महिलांना वाटप करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण पाहिलंच असेल की अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच महिला अपात्र केले गेल्या आहेत. आता हे अपात्र होण्याचं कारण काय की ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे, त्याच्यानंतर कोणी महिला शासकीय कर्मचारी आहे, त्याच्यानंतर ज्या महिलांच्या नावाने शेती आहे किंवा त्याच्यानंतर ज्या महिलांना namo shetkari योजना किंवा pm kisan योजनेचा हप्ता मिळत असतो, तर अशा सर्व महिलांच्या अंतर्गत अपात्र केले गेले आहेत. आता याच्यामध्ये ज्या महिलांना पीएम किसानचा व नमो शेतकरीचा हप्ता मिळत असतो अशा सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक महिन्याला फक्त पाचशे रुपये असे दिले जातात आणि ज्यांच्या नावानं काहीच नाही तर अशा सरसव सरसकट ज्या काय पात्र महिला आहेत तर त्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये असे दिले जातात. मित्रांनो, आता हा डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकूण दीड आणि दीड तीन हजार रुपये असे महिलांच्या खात्यामध्ये बारा ते तेरा डिसेंबर पर्यंत जमा होऊ शकतात, कदाचित त्याच्या अगोदर सुद्धा जमा होऊ शकतात, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून ही तारीख तारीख जाहीर केलेली आहे, म्हणजे तेरा डिसेंबर किंवा बारा डिसेंबर या तारखेमध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण होणार आहे. आता याच्यामध्ये वाढ होणार आहे का? तर मित्रांनो, आज सध्या या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाही, कारण की ही जर वाढ करायची असेल तर राज्य शासनाच्या माध्यमातून त्याला निधी मंजूर करावा लागतो, निधीची तरतूद करावी लागते आणि ही निधीची तरतूद नेमकी कधी होते तर राज्याचं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन भरते त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या निधीची तरतूद केल्यानंतरच या महिलांचा हप्ता वाढणार आहे का किंवा याच्यामध्ये वाढ केली जाऊ शकतो अशा प्रकारची माहिती आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन भरल आणि त्या अधिवेशनामध्ये जर राज्य शासनाने निधीची तरतूद केली तरच या महिलांचा हप्ता वाढू शकतो. प्रत्येक महिलांना प्रति महिन्याला एकवीस रुपये असे मिळू शकतात, परंतु सध्या तरी कुठल्या प्रकारचा अपडेट नाही की याच्यामध्ये वाढ झालेली नाही. आता जो काही महिलांना येणारा हप्ता असेल तर तो हप्ता फक्त दीड हजार रुपये हा पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता नेमका कधी जमा होणार आहे, जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले.
हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी तुम्हाला जर अडचण असेल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याची पूर्णपणे माहिती देत राहू. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.